नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून एका दोन ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम, काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळत आहे. तर पुढील तीन दिवसातही महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढत आहे. त्यामुळे हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राकडे मोठ्या वेगाने वाहत आहे. तसे बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि भारताच्या पूर्व किनारपट्टीवर वादळ निर्माण झाल्यामुळे या वादळाचा परिणाम देखील आणि अरबी समुद्राकडून येणारे वारे या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात काही ठिकाणी जबरदस्त पाऊस, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका, तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे जोरदार पावसाचा अंदाज असून एखाद दोन ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्वेकडे हलका मध्यम आणि कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. भारताच्या पूर्वेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, जसे रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आल्डोना मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी मध्यम पावसाचा अंदाज राहील. रामण घागरालाही मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याकडे काणकोण, रिवोना, जागवी, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे, मडगाव या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Panaji, Bicholim, Anjunem, Kanakombi, Gavali जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अल्डोना, बेडशी, रामगड, बंडा, सावंतवाडी तसेच वेंगुर्ला, महापण, कुडाल या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर कडेगाव, पटेगाव, तिघळा, वायगणी, कासल, मालवण, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकट, सागरपा, संगमेश्वर, माखंजन, सरवाडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. अजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी हलका मध्यम राहील. निपाणी, मुरगुड, गारगोटी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये गोकाक, अलकांगीला हलका राहील. चिकोडी, रायबाग, खिडकल्लाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. शिरगोपी, कुडाची, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, दागलपूर, कानामाडी इकडे मध्यम हलका राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगावलाई मध्यम हलका पाऊस राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर, कराड, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडोज, निंदादेवाडी, सातारा, कोरेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. मूल, देवरा, अद्राकी, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे, माकंजन, सरवाट, लोटे, चिपळूण, उसटपोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव तसेच खेड, चाकदेव, घोगरे जोरदार स्वरूपात राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, अंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भोर, शिरोळ तसेच लोणात, खंडाळा, रावडी मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला हलका राहील. सासवडला मध्यम हलका राहील. शिवापूर, दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, शिंदे, कामशेत जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊ, नार्वे, मठ तसेच भांबर्डे, मलठण, कवठे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसर, मजुन्नर, ओतूरलाई मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेसस, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराट, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, महूद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, अंगार, मोरलाई मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, कुरुल, बिलाटी, सोलापूर, मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, मंद्रुप, जामगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वेरभंगा, पाणेगाव, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी, जामखेड, कडाष्टी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पाणीसुपे, आल्याने, टाकळी ढोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. बगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, माका, बनास, नेवासा, भक्तापूर, दहिगावने जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर तसेच केलवट मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, अकोला, संगमनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज हा कर्जत, कुसर, पेटनरेल, मुरबाड, आंबेगाव, बदलापूर जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, निंजाले, कल्याण, ठाणे, मीरा भाईंदर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सफाले, पालघर, वाणेगाव, कासाकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. मन्नूर, कुडण, वाडा, परळी, इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गोंडा, उमरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, देवळी मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, लाडा, चलशू, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर तसेच देवगाव, लासलगाव, पाटोदा, ओझर, जोपूल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, कुसुमाडी, येवला, बारम, ममदापूर, तालवडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव आणि नांद्राणे, चाळीसगाव, मिउंबे, शिरोळ, मालेगाव, अंजंग, नामपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चिंचवे, कुसुंबे, अंचाले, ताराबादला मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज हा चोरवड, पिंपळनेर, साक्री, डोमकाई, दिवी, दुसाणे, अंचाले, नवापूर, विसरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, नंदुरबार, राणाला, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, बरोळा, बालाने, वडविके, सांगवी, सुले, सिंदखेडा, जैतपूर, गुढीसाले, दोंडाईचा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज राहील.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. पाहूर, भडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, नांदगाव, तालवड, ममदापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुपा, देवगाव, फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच वैजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, ढाकेपाल, गंगापूर आणि भक्तापूर, अमरापूर, हंसापूर मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगरला मध्यम स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन तसेच दाभाडी, हंसाबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. तसेच मांजलगावला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, अंमळनेर, भालगावला मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, कळंब तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटबूम, पातुरकाडा मध्यम स्वरूपात राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वाशी ठिकठिकाणी मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे बाटंजी, किल्लनी, निलंगणा हलका मध्यम राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच श्रवंतपाल, लातूर, खिंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड मध्यम स्वरूपात राहील. बोकडा, रैनापूर, लातूर रोड तसेच वडून जळकोट, रावणकोळा, उदगीर अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोरकी, हणेगाव या जकाल अतिवृष्टीचा जोर राहील. देगलूर, उदरला अतिवृष्टीचा जोर राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, मुखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुमरी, बैसना, शिवानी, जेवली अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, उमरखेड अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. औंध, हिंगोली, कळमनुरी, ऐनापूर, महागाव, मोरले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, माडसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकर, डोंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखलीला मध्यम स्वरूपात राहील. खेलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गावाली, मलकापूर मध्यम स्वरूपात राहील. अडोल बुद्रुक, दासराखेड, अंजुना, पातुर्डा, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
बडनेरा, अमरावती, मोजारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, चिळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, फलगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, जामणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, जामोडा, कलाम, घाटंजी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंडकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद, धनोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कारला मध्यम हलका राहील. घुगस रोड, चंद्रपूर, बाटाडी, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम हलका पाऊस राहील. मोरली, कोटवाडा, चळके, चिमुरलाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली मध्यम हलका राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर हलका पाऊस राहील. धनोरा, मुरुमगाव, चिरमुरा, गडचिरोली मध्यम पावसाचा अंदाज राहील. राजोळी, वलनी, सिंदवाई इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, किमटेमेदा, देसिंग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, कुरखेडा, पलेटोला, मार्कासा, चिंचघर तसेच कोलगाव, बोंडगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरोळा, कोपरवाई, निपाणी, डोंगरी, रांजेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, कामठी, वनेरा, पारशिवनी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार स्वरूपात राहील. ब्रिकोकाटी, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, बेचवा, घोटी, अकोला, रामटेक, पारशिवनी, वाघोली जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.